मित्रांनो, 28 तारखेला आपल्या राज्याचे वित्तमंत्री Ajit pawar यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनाची घोषणा केली आणि त्याच दिवशी त्या योजनेचा GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या GR नुसार 1 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करू शकता. पण या योजनेचा अर्ज करत असताना त्या ठिकाणी दोन कागदपत्र महत्त्वाची आहे, ते म्हणजे सक्षम अधिकाऱ्यांच्या उत्पन्नाचा दाखला आणि डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा जन्माचा दाखला. तर ते दोन महत्त्वाचे कागदपत्र तुम्ही घरी बसून कशा प्रकारे बनवता, तेही आपल्या मोबाईलमधून, तेही फक्त 33 रुपये 60 पैसेमध्ये, त्याची प्रोसेस आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. उत्पन्नाचा दाखला बनवण्यासाठी कोणकोणतं कागदपत्र लागतात? आता मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला म्हणजे सक्षम अधिकाऱ्यांचा उत्पन्नाचा दाखला बनवण्यासाठी आपल्याला एक पहिले आपल्या तलाठीचा अहवाल, दुसरा आपला रेशन कार्ड, तिसरा आधार कार्ड आणि चौथा आहे स्वयंघोषणापत्र आणि पाचवा आहे म्हणजे एक पासपोर्ट साईजचा फोटो. अशा प्रकारे 5 डॉक्युमेंट सर्वात पहिले आपल्या मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवा. त्यानंतर आता तुम्हाला नेक्स्ट प्रोसेस मी लॅपटॉपमधून दाखवणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटचा लिंक दिलेला आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार. आता या पेजवरती आल्यानंतर न्यू युजर रजिस्टर here यावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा नवीन इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण दोन प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकता. ऑप्शन 1मध्ये आहे आपला मोबाईल नंबर टाकून जे OTP येणार ते OTP verify करून आपल्याला युजर ID आणि पासवर्ड क्रिएट करावं लागेल. हे सोपं पद्धत आहे. त्यानंतर आहे दुसरा पद्धत, त्यामध्ये आपला मोबाईल बी व्हेरीफाय होणार आहे आणि आपल्याला आपला आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफचा डॉक्युमेंट आणि पासपोर्ट साईजचा फोटोही अपलोड करावा लागणार आहे. तर आपण या ठिकाणी ऑप्शन 2चा वापर करणार आहे. ऑप्शन 2वरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्यासमोर अशा प्रकारचा फॉर्म ओपन होणार आहे. आता या ठिकाणी अर्जदाराचा आपल्याला डिटेल भरावं लागणार आहे, जसे की अर्जदाराचं नाव, वडिलांचं नाव. मित्रांनो, या ठिकाणी अर्जदारांचं नाव इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर मराठीमध्ये ते ॲटोमॅटिक येणार आहे. आता या ठिकाणी अर्जदार नेमकं कोण? मित्रांनो, ज्याच्या नावाने तलाठी अहवाल तलाठीने दिलेला आहे त्या व्यक्तीलाच या ठिकाणी अर्जदार म्हणजे त्या व्यक्तीचंच या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचे आहे.
तर या ठिकाणी अर्जदाराचं फुल नेम, अर्जदाराचं वडिलांचं नाव, अर्जदाराचं जन्मतारीख, अर्जदाराचं जेंडर, अर्जदाराचं ऑक्युपेशन हे निवडून घ्या. मित्रांनो, त्यानंतर खाली या applicant address as per document. ज्या प्रकारचा ॲड्रेस आपला आधार कार्डवर आहे त्याच प्रकारचा ॲड्रेस या ठिकाणी टाईप करा. आता ॲड्रेसमध्ये पहिला आपला गावाचं नाव ते टाईप केल्यानंतर मराठीमध्ये ॲटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका, परत गावाचं नाव आणि पिनकोड नंबर टाईप करा. त्यानंतर खाली स्क्रॉल करा आणि या ठिकाणी आपला 10 डिजिटचा ॲक्टिव्ह मोबाईल नंबर टाईप करा. त्यानंतर दिलेला कॅप्चा या बॉक्समध्ये टाईप करा. कॅप्चा टाईप झाल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपण जे मोबाईल नंबर टाकला आहे ना त्याच्यात OTP येणार. ते OTP आपल्याला वन टाईम पासवर्ड OTPच्या खाली जे बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्समध्ये टाईप करा. त्यानंतर आपल्याला युजरनेमच्या चौकटीत आपला आवडता युजरनेम टाईप करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्डच्या या ठिकाणी आपल्याला आपला आवडता पासवर्ड या ठिकाणी टाईप करायचा आहे. मित्रांनो, पासवर्ड कशा प्रकारचा असला पाहिजे आणि युजर ID कशा प्रकारचा असला पाहिजे या ठिकाणी खाली इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. त्या प्रकारे तुम्ही आपले युजरनेम आणि पासवर्ड क्रिएट करा. मित्रांनो, याच युजरनेम आणि पासवर्डनं तुम्ही या आपल्या सरकारच्या पोर्टलवरती लॉग इन होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर खाली स्क्रॉल करा आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चौथा स्टेप आहे अपलोड फोटोग्राफ. फोटोचा साईज या ठिकाणी 5 KB ते 20 KB असला पाहिजे आणि फोटोचा जे फॉर्मेट आहे ते JPG फॉर्मेटमध्ये असला पाहिजे. फोटोचा रुंदी 160 पिक्सल आणि उंची 200 ते 212 पिक्सल असला पाहिजे. आता फोटो रिसाईज करण्याचे जे लिंक आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवरती क्लिक करा. लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येणार. या ठिकाणी सिलेक्ट इमेजवरती क्लिक करा. आता आपल्याला जे फोटो रिसाईज करायचे ते फोटो निवडून घ्या. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माझ्या फोटोचं डायमेन्शन या ठिकाणी ओरिजिनल डायमेन्शन आणि फोटोचा ओरिजिनल साईज या ठिकाणी 69.8 KB दिलेला आहे. आता या फोटोला आपल्याला 5 KB ते 20 KBच्या मध्ये रिसाईज करायचे आहे. फोटोवर सिलेक्ट करा आणि ओपनवरती क्लिक करा. आता पोर्टलवरती फोटो अपलोड झालेला आहे. आता रिसाईज सेटिंगमध्ये तुम्ही पाहू शकता आपला फोटोचं जे ओरिजिनल साईज आहे या ठिकाणी आलेलं आहे. आता डायमेन्शनच्या खाली एक लॉक ॲस्पेक्ट रेशिओ आहे, त्यावरती चेकमार्क लावलेला आहे, ते अनचेक करा. त्यानंतर आपल्याला विड्थ पाहिजे 160 आणि हाईट पाहिजे 200 ते 212.
त्यानंतर खाली स्क्रोल करा आणि एक्सपोर्ट सेटिंगमध्ये पहा, आपल्याला आपला फोटो 5 KB ते 20 KBमध्ये पाहिजे, तर आपण या ठिकाणी 15 KB type करतो आणि रिसाईज इमेजवरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपला फोटो रिसाईज करण्याची प्रोसेसिंग सुरू झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला फोटोचा साईज या ठिकाणी 14.28 KB झालेला आहे. डाउनलोड इमेजवरती क्लिक करा. आता परत आपण आपल्या सरकारच्या पोर्टलवर जाऊ, चूज फाईलवरती क्लिक करू आणि आत्ता जे नवीन फोटो डाउनलोड झालेला आहे ते फोटो या ठिकाणी अपलोड करणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 15 KBमध्ये आपला फोटो रिसाईज झालेला आहे. आता आपला पहिले फोटोचा रिनेम करू. फोटो रिनेम झाल्यानंतर फोटो निवडून घ्या आणि ओपनवरती क्लिक करा. या ठिकाणी आपला फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. आता खाली स्क्रॉल करा. आता आपल्याला या ठिकाणी आपला आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफ अपलोड करायचे आहे. तर त्यामध्ये आपण आपला दोन्ही म्हणजे ॲड्रेस आणि आयडेंटिटी प्रूफमध्ये आधार कार्ड देणार आहे. आता या ठिकाणी आपला आधारचा साईज 75 ते 256 KB असला पाहिजे. तर आपण आता जाणून घेऊ की आपण आपला PDF फाईलच्या साईज कशाप्रकारे रिसाईज करतात ते. आता या वेबसाईटच्याही लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट या पेजवरती येणार तुम्ही. सिलेक्ट PDF file यावरती क्लिक करा आणि आपला आधार म्हणजे आपल्याला आधार रिसाईज करायचं आहे, तर आधार डॉक्युमेंट सिलेक्ट करा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधारचा साईज आहे 430 KB. निवडून घ्या आणि ओपनवरती क्लिक करा. आता आपल्याला या आधारचा साईज किती पाहिजे ते या ठिकाणी टाईप करा. आता किती पाहिजे, 75 ते 256. तर या ठिकाणी आपण 150 करू, 150 आणि कंप्रेस यावरती क्लिक करा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला PDFचा साईज 146 KB या ठिकाणी आलेला आहे. डाउनलोडवरती क्लिक करा. आता आपला आधार या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. परत चूज फाईलवरती क्लिक करा आणि आत्ता जे आपण नवीन आधार रिसाईज केलेला आहे ते आधार या ठिकाणी डाउनलोड करा, आपण निवडून घ्या. आता या ठिकाणी आपला आधार सक्सेसफुल या ठिकाणी आलेला आहे. त्याचप्रकारे आपल्याला परत प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्येही आधारच अपलोड करायचे आहे.
आता आधार अपलोड झालेला आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट या बॉक्सवरती चेकमार्क लावा आणि रजिस्टरवरती क्लिक करा. मित्रांनो, रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक सक्सेसफुलचा मेसेज येणार आणि आपण तयार केलेला जे युजर ID आहे ते आपल्या मोबाईलवरती येणार आहे. मित्रांनो, आपण जे पासवर्ड आणि युजर ID तयार केलेला आहे तेच युजर ID आणि पासवर्डच्या सहाय्याने आपण आपल्या सरकारच्या पोर्टलवरती लॉग इन करू शकता. मित्रांनो, आता आपण आपला युजर ID आणि पासवर्ड तयार केलेला आहे, म्हणजे आपला रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. आता आपल्याला इन्कम सर्टिफिकेट अप्लाय करण्यासाठी या पोर्टलवरती लॉग इन करायचे आहे. तर आपण तयार केलेला युजर नेम या ठिकाणी टाईप करा. त्यानंतर खाली आपण तयार केलेला पासवर्ड खालच्या बॉक्समध्ये टाईप करा आणि दिलेला कॅप्चा खाली बॉक्समध्ये टाईप करा आणि आपला जिल्हा निवडा आणि लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या सरकारच्या पोर्टलवरती सक्सेसफुली लॉग इन होणार आहे आणि या ठिकाणी आपण केलेल्या ट्रान्झॅक्शनचा हिस्ट्री तुम्हाला दिसणार आहे. आता राईट साईडमध्ये तुम्ही पाहू शकता, डॅशबोर्डमध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करणारा डिपार्टमेंटचं नाव दिलेलं आहे. त्यामधून आपल्याला रेव्हेन्यू डिपार्टमेंट यावरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होणार. या ठिकाणी सब डिपार्टमेंटच्या समोर सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून रेव्हेन्यू सर्व्हिस यावरती क्लिक करा. त्यानंतर रेव्हेन्यू सर्व्हिसच्या अंतर्गत दिले जाणारे सर्व सर्टिफिकेटचं नाव अशा प्रकारे ओपन होणार. तर आपल्याला या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट यावरती चेकमार्क लावा आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करा. मित्रांनो, त्यानंतर आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या ऑफिशियल पोर्टलवरती लॉग इन होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या ऑफिशियल पोर्टलवरती लॉग इन झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारच्या ट्रान्झॅक्शन केलेलं नाही, त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आपल्याला हे दिसत नाही आहे. आता सर्व्हिस लिस्टवरती क्लिक करा. त्यानंतर परत आपल्याला रेव्हेन्यू डिपार्टमेंट अंतर्गत दिले जाणारे डॉक्युमेंट्सचं नाव ओपन होणार. इन्कम सर्टिफिकेटवरती क्लिक करा. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेटसाठी लागणाऱ्या कागदपत्राच्या यादी अशा प्रकारे आपल्यासमोर ओपन होणार आहे. खाली स्क्रॉल करा. या ठिकाणी नोटिफाईड सर्व्हिस डिटेल्स दिलेले आहे, म्हणजे इन्कम सर्टिफिकेट 15 दिवसाच्या आत तुम्हाला मिळणार आहे. इन्कम सर्टिफिकेटवर नायब तहसीलदारच्या सही असणार आहे. जर नायब तहसीलदारने 15 दिवसाच्या आत दिले नसेल तर तुम्ही फर्स्ट अप्लाइट म्हणजे तहसीलदारजवळ हे कंप्लेंट करू शकता. आता 15 दिवसाच्या आत आपल्याला इन्कम सर्टिफिकेट मिळणार आहे. आता आपण कंटिन्यूवरती क्लिक करा.
आता कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा हा म्हणजे इन्कम सर्टिफिकेटचा फॉर्म ओपन होणार आहे. तर या ठिकाणी 3 स्टेप आहे, application form, upload document, make payment. त्याखाली इन्कम इयर म्हणजे आपल्याला किती वर्षाचं उत्पन्न बनवायचं आहे, या ठिकाणी 1 वर्षाचं आहे की 3 वर्षाचं आहे ते निवडून घ्या. त्यानंतर आपला ॲप्लिकेंट डिटेल्स या ठिकाणी ॲटोमॅटिक येणार आहे, म्हणजे आपण रजिस्ट्रेशन करतेवेळी जे डिटेल्स टाकलेलं आहे ते डिटेल्स या ठिकाणी ॲज it is येणार आहे. फक्त या ठिकाणी ऑक्युपेशन निवडून घ्या. त्यानंतर आहे ॲप्लिकंट ॲड्रेस. मित्रांनो, या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन करतेवेळी ॲड्रेस टाकले असल्यामुळे या ठिकाणी ॲड्रेस ॲज it is आलेला आहे. खाली स्क्रॉल करा. फॅमिली एज्युकेशन डिटेल्स हा टाकण्याची गरज नाही. त्यानंतर आहे बेनिफिशरी इन्फॉर्मेशन, हा स्टेप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज करायचे आहे, म्हणजे महिलाचे अर्ज करायचे आहे आणि आपण या ठिकाणी पुरुषांच्या नावाने रजिस्ट्रेशन करायचे आहे. तर ते पुरुष आणि महिलामध्ये काय संबंध आहे, तर या ठिकाणी ते निवडून घ्या. तर माझ्या केसमध्ये पत्नी आहे, मला म्हणजे रजिस्ट्रेशन माझ्या नावाने केलेलं आहे आणि मला उत्पन्नाचा दाखला माझ्या पत्नीसाठी हवा आहे, त्यासाठी म्हणून मी या ठिकाणी रिलेशनमध्ये पत्नी निवडतो आणि बेनिफिशरी सोल्युशनमध्ये सौ निवडा आणि बेनिफिशरी नेममध्ये आपला पत्नीचं नाव म्हणजे लाभार्थीचं नाव टाईप करा. आणि इन्कम सर्टिफिकेट कशासाठी पाहिजे, म्हणजे इन्कम सर्टिफिकेट रिझन या ठिकाणी इतर टाईप करा आणि reason for why income certificate required यावरती आपण लिहू गव्हर्मेंट स्कीम टाईप करा. त्यानंतर खाली आहे सोर्स ऑफ इन्कम. आता आपल्याला या ठिकाणी तलाठीच्या अहवालानुसार या ठिकाणी दिलेला उत्पन्न या ठिकाणी टाईप करायचे आहे. आता माझ्या केसमध्ये या ठिकाणी 35,000च्या उत्पन्नाचा अहवाल तलाठीने दिलेला आहे, त्यामुळे मी इतर मजुरीमध्ये 35,000 टाईप करतो आणि अटॅचमेंट डॉक्युमेंटमध्ये तलाठी अहवाल निवडतो. त्यानंतर आहे ॲग्रीमेंट. ॲग्रीमेंटच्या समोर एक बॉक्स आहे, त्याच्यात चेकमार्क लावा आणि समावेश करा यावरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचा मेसेज ओपन होणार आहे. या ठिकाणी ओकेवरती क्लिक करा आणि परत समावेश करा यावरती क्लिक करा. त्यानंतर समावेशवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा your application save सक्सेसफुलीचा message open होणार आहे आणि आपला ॲप्लिकेशन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे आपला नेक्स्ट स्टेप म्हणजे अपलोड डॉक्युमेंट. मित्रांनो, या ठिकाणी खाली स्क्रॉल करा आणि वयाचा पुरावा आणि इतर दस्तावेज आणि जन्माचा पुरावा सोडून खाली उत्पन्नाच्या पुरावामध्ये या. या ठिकाणी 5 नंबरचे ऑप्शन आहे अर्जदार जमीन मालक असल्यास सातबारा आणि आटा किंवा तलाठी अहवाल, या ठिकाणी चेकमार्क लावा आणि तलाठी उत्पन्न अहवाल अपलोड करा.
मित्रांनो, तलाठी अहवाल अपलोड झाल्यानंतर खाली आहे अनिवार्य कागदपत्रे. मित्रांनो, हा 3 डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करणे मॅन्डेटरी आहे. त्यामध्ये पहिलं आहे स्वयंघोषणापत्र, त्यानंतर इतर दोनमध्ये रेशन कार्ड आणि इतर एकमध्ये आधार कार्ड. अशा प्रकारे हा 3 डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करणे आपल्याला मॅन्डेटरी आहे. तर हा तिन्ही डॉक्युमेंट आपल्याला या अपलोड करायचे आहे. अपलोड झाल्यानंतर खाली स्क्रॉल करून अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करा. मित्रांनो, त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा मेसेज ओपन होणार आहे, your document is save successfully. आता आपल्याला पेमेंट करायचे आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 33 रुपये 60 पैशाच्या या ठिकाणी पेमेंट करावं लागणार आहे. आता कन्फर्मवरती क्लिक करा. त्यानंतर क्रेडिट अँड डेबिट कार्ड यावरती क्लिक करा. त्यानंतर मास्टर व्हिसा रुपेवरती क्लिक करा. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करा. त्यानंतर पेमेंट मेथड आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होणार. QRवरती क्लिक करा आणि सिलेक्ट your QRमध्ये निवडून भीम UPI click करा. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारच्या QR code open होणार आहे. QR code scan करून तुम्हाला या ठिकाणी 33 रुपये 60 पैशाच्या पेमेंट करावं लागणार आहे. मित्रांनो, पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्यासमोर पेमेंट केलेला पावती ओपन होणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पावती प्रिंट करू शकता. त्यानंतर होमवरती क्लिक करा आणि परत आपण या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या डॅशबोर्डवरती येणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण आपल्यासमोर रेव्हेन्यू डिपार्टमेंट अंतर्गत आपण केलेला सर्व्हिस म्हणजे इन्कम सर्टिफिकेट या ठिकाणी दाखवणार आहे. डॉक्युमेंट स्टेटस डन दाखवणार आहे. पेमेंट डेट, पेमेंट स्टेटस आणि रिसिप्टच्या खाली एक डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे. ते डाउनलोडवरती क्लिक करून तुम्ही आपण पेमेंट केलेला रिसिप्ट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसून आपल्या मोबाईलद्वारे फक्त 33 रुपये 60 पैसेमध्ये उत्पन्नाचा दाखला बनवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.